अभिनेता श्रेयस तळपदे आणि आलोक नाथांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. लखनौमध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. तर LUCC कंपनीवर 45 जणांकडून 9 कोटींची रक्कम हडपल्याचा आरोप करण्यात येतोय. कंपनीचा प्रचार आलोकनाथ आणि श्रेयस तळपदेनं केला होता आणि कंपनीनं गुंतवणूकदारांना पैसे दुप्पट करण्याची ऑफर दिली होती. तर या संदर्भात आमच्या प्रतिनिधी पूनम धुमाळ या माहिती देत आहेत. पूनम, नेमकं प्रकरण काय?
प्रज्ञा, आपण जर पाहिलं तर उत्तर प्रदेशची राजधानी लखनौमध्ये अभिनेता आलोक नाथ आणि श्रेयस तळपदे यांच्यासह 7 जणांविरुद्ध हा फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या दोघांविरुद्ध गौतमी नगर पोलीस ठाणा इथे हा गुन्हा दाखल केला असून LCV कंपनीत गुंतवणूक करण्याच्या बहाण्याने 45 जणांकडून 9 कोटींचा अधिक रुपयांची रक्कम हडपल्याचा या दोघांवरती आरोप आहे. तसंच या कंपनीने गुंतवणूकदारांना 6 वर्षात त्यांचे पैसे दुप्पट करण्याचीही ऑफर दिली होती, असाही आरोप या दोघांविरुद्ध करण्यात आलेला आहे. तसंच तिथले जे आहेत अनीस अहमद यांच्या तक्रारीवरून या दोन्ही कलाकारांसह कंपनीच्या कोर टीमचे सदस्य यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
जी, धन्यवाद पूनम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.